सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
kolhapur जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. अतिग्रे येथे एका लॉजवर एका महिलेचा खून झालाय. आर्थिक वादातून प्रियकरानेच हातोडीनं वार करून तिची हत्या केल्याचं उघडकीस आलंय. ही घटना गुरुवारी रात्री घडली असून हातकणंगले पोलिसांनी त्या आरोपीला अटक केली आहे. सुमन सरगर वय पस्तीस असं मृत महिलेचं नाव असून त्या उजगावच्या रहिवासी होत्या. तर आदमगोस पठाण वय पंचेचाळीस असं आरोपी प्रियकराचं नाव असून तो हातकणंगले तालुक्यातील घुणकी येथील रहिवासी आहे. मिळालेली माहिती अशी की गुरुवारी दिनांक बारा रोजी सायंकाळच्या दरम्यान आदमगोस पठाण हा सुमन सरगर या महिलेसोबत kolhapur रोडवरील रुकडी फाटा येथील सागरिका लॉजमध्ये आला होता. यावेळी पठाण आणि सुमन यांच्यात आर्थिक वाद झाला. या वादात आदमगोस पठाण यानं प्रेयसी सुमन सरगर हिच्यावर हातोड्याचा घाव घालून तिचा निर्घृणपणे खून केलाय. पोलिसांना याबाबत माहिती मिळताच घटनास्थळी दाखल होत आदमला ताब्यात घेतलंय. आदम पठाण हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे. त्याने याआधीही आपल्या पत्नीचा खून केल्याचा आरोप त्याच्यावर आहे. त्या संदर्भात त्याच्यावर खटला देखील सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.